तर नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण मेटकरी. आज आपणाला आहे आंनासो तळे यांच्या बैलांची माहिती घेण्यासाठी आणि ह्यांची चिंचणी मायक्का यात्रेला बैल जर त्यावर जातात. नमस्कार अण्णा मामा.
नमस्ते.
आता चिंचणी मायक्का यात्रेची कशी कशी तयारी चालू आहे काय?
हाय ना का ही जोडना.
ही जोड नाही.
हा.
हा, आता कधी जायचं काय यात्रेला?
16 फेब्रुवारी.
16 फेब्रुवारी, अजून एक 2 महिना वाटतं.
हा.
मग आत्तापासूनच तयारी तर?
आत्तापासूनच तयारी.
तयारी तर म्हणजे कसं कसं असतं त्यांचं रोजचं नियोजन?
नियोजन रोजचं सकाळी 1-2 तास नांगूर असतो या, परत जरा गाडीला फिरवून आणायचे. अशी तयारी आहे. खाद्य आहे भरपूर.
खायला काय काय असते यासनी?
खायला पेंड सातो गहू असा चारा असतो या.
आता चिंचणी मायक्का यात्रेला म्हणजे कुठून कसं जाता तुम्ही काय म्हणजे?
जाताना इथनं लेंगरवाडी परत बंडगरवाडी, सोमेवाडी, मधना सारेवाडीवरनं सरळ मोर जातो.
म्हणजे पहिला आरेवाडीत मुक्काम करता म्हणायचं?
आहे मुक्काम नाही, दुपारी मुक्काम सलगऱ्यात असतोय.
डायरेक्ट सलगऱ्यातच?
हा.
म्हणजे एका दिवसात डायरेक्ट सलगऱ्यात जाता म्हणा.
एका दिवसात सलगर.
म्हणजे आता सलगरीत असेल एक 80-90 किलोमीटर.
होय.
आणि म्हणजे आता बैल अशी ताणत नेता का अशी चालवत असते ते?
नाही नाही, पाऊंडाव जायचं.
पाऊंडाव जायचं म्हणजे ताना ताणी करत नाही म्हणा.
ताना ताणी नाही.
आता जे ताना ताणी करेल त्याचा बैल म्हणजे मध्ये संपतोय म्हणायचं.
हा, मध्ये संपतोय.
आता चिंचणी मागे आता एवढ्या लांबचा प्रवास आहे म्हणलं तर यांना आता वेगळं काय खायला असेल की असं काय?
वेगळं खुराक नाव काही पेंड आणि सातो.
पेंड आणि सातो.
सातो, गाजर.
गाजर ह्या पण असते ते.
हा.
हां हां. म्हणजे आता यासनी किती दिवसात नाही तालीम असते काय?
तालीम आता रोजच चालू आहे.
रोजच बी?
रोज आता देवाला जाऊस तर रोज चालू.
यासनी पवनी किती वेळ असते काय?
पावणे एक 8 दिवसात एक दिवशी पाव घालायचे.
म्हणजे मोठ्या तळ्यात नेता का?
मोठ्या तळ्यात नेऊन पाव घालायचे. म्हणजे सगळं शरीर ह्यांचे शिरा फिरा सगळ्या ढिल्या होत्या त्या.
मग आता देवाला जायच्या आधी शिंगही करत असताना बैलांचे?
होय, शिंग करायची की.
शिंगही करून सगळं कलरही मारून.
सगळं टकाटक खाली पत्री पायाला बोट घातल्यासारखं पत्री मारायचे.
पत्री किती दिवसात नाही मारता काय?
पत्री सरासरी एक महिना. एक महिन्यातनं बदलायची.
महिन्यात एकदा बदलायचे ते. हा, मग म्हणजे आपले व्यायाम असल्यामुळे त्याला महिन्यात एकदा बदलावं लागते.
तिची झेज होत्या ती मनानं पडत्या.
आता फक्त आता चिंचणी मागे यात्रेला जायचं म्हणताय म्हटलं आता कसं जाता म्हणजे काय तुम्ही आता बैलगाडीनं जाता का काय टू व्हीलरवरून जाता काय?
नाही, बैलगाडीतच.
बैलगाडीतून जायचं.
बैलगाडीतच जायचं. ड्रायव्हरच आहे मी, टू व्हीलरवर जाऊन का चालायचो.
डायरेक्ट चिंचणी मागे यात्रेपर्यंत जाऊस तर किती किती दिवस लागतात काय म्हणजे देवापर्यंत पोहोचत?
1.5 दिवसात जाते घे. सलगऱ्यात मुक्काम करायचा, तत्न संध्याकाळी 12च्या पुढं झोपली की दिवस उगवाय नदीवर जातय. तत्न पुढं एक 9-10 वाजता यात्रेत जाग्यावर जाते.
हा, म्हणजे आता ते नदीवर गेल्यानंतर कसं कसं नियोजन असतं काय म्हणजे तिथं?
नदीवर जायचं, बैल धुयायचे, परत देव काचोळी पोजायचे, आपलं देव देव सगळा नदीवला करायचा आणि झोपायची गाडी.
म्हणजे आता इथनं तिथं जावंच तर तिथनं इथे येऊस तर किती दिवस लागतात तरी?
7 दिवस लागतात की.
हा, 7 दिवस. 7 दिवसात जेवण खाण्याचं कसं करता काय तुम्ही?
जेवण खाणं काय करून नेलेलं असतं या, लाडू कानोल कापणी आहे. परत संध्याकाळी तकन येताना सलगऱ्यात मुक्काम असतोय, तर आपला स्वयंपाक बनवून ते स्वयंपाकात सगळं साहित्य नेलेलं असतंय.
म्हणजे सगळं साहित्य असतं म्हणायचं गाडीत.
ते तवा, काटवट, पळपूट, बेलणं, ते सगळं नेऊन तसं ताजा ताजा करून खायचा. सलगऱ्यातनं संध्याकाळी 12ला झोपायचे. दिवस उगवायला आरवाडीत येते ते. आरवाडीत परत तळ्यात पवणे घालायचे, स्वयंपाक करायचा, खायचा, दिवसभर तसं निवांत राहायचं आणि संध्याकाळी 12ला आरवाडीतनं झोपायचे. दिवस उगवायला इथे येते घरी जागे.
दिवस उगाय येतंय म्हणायचं. आता हे खरेदी केवढे आहेत काय बैल हे?
खरेदी काय 40-40 हजाराची आहे ते.
40 40. मग कुठून घेतली होती काही?
हेच आपली घेतली ती घरगुती.
घरगुती. आता यासनी मागणी येत असली तरी?
नाही, मागणी बेगणी आपली द्यायची नसल्यामुळं मागणी काय नाही.
तरी एखादं कोण आला असेल की मागायला एवढ्या
लय आता मागते ते, ते काय 90ला मागते ते पलीकडला, ते 70ला मागते ते.
काय पाऊंड किंग, दुडकी किंग, काय कसलं काय?
पावंड किंग आहे गे.
हा, ह्यो होय.
दाडक्या. ती चिमण्या दोडकी किंग.
म्हणजे दुडकी नाही. आता ही कुठं मैदानात असते ते बैल का आपलं फक्त देवाच्या वाटचं?
नाही नाही, मैदानात नाही, मैदान हे रानातलं.
हा, रानातच फक्त.
फाटीवलं मैदान नाही कुठलं.
हा, फाटी कुठं जात नाही म्हणा.
नाही नाही.
हे होते आंनासो तळे. यांचा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, तुमच्या मित्रांबरोबर ही आपला व्हिडिओ शेअर करा. आणि आजचा व्हिडिओ कसा झाला हे कमेंटमध्ये सांगा आणि इथून पुढे तुम्हाला कोणाची माहिती पाहिजे हे सुद्धा आपल्याला कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.